नमस्कार, मी गणेश मोत्या वसावे, तालुका अक्कलकुवा, जिल्हा जिल्हा नंदुरबार. सारस्वत मांदियाळी मांदियाळी समूह समूह आयोजित समूह आयोजित महाराष्ट्राचा उत्कृष्ट उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत सहभाग घेऊन मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे कवितेचे शीर्षक आहे प्रवास मा माझा जीवनाचा, प्रवास माझा जीवनाचा. आईवडिलांनी शाळेत खूप लांब ठेवले, आईवडिलांनी शाळेत खूप लांब ठेवले. कधी काळी मी डगमगलोच नाही, कधी काळी मी डगमगलोच नाही. शाळेत काहीच काहीच बोलता येत नव्हते, शाळेत काहीच बोलता येत नव्हते. शाळेत जाऊन मी बोलायला शिकलो, शाळेत जाऊन बोलायला शिकलो. शिक्षण कर करतानाच मी खूप रडलो, शिक्षण करताना मी खूप रडलो, पण शिक्षण करूनच मी घडलो, शिक्षण करूनच मी घडलो. आली वाट्याला फार मोठी संकटे, आली वाट्याला फार मोठी संकटे. संकटांवर मात करून मी पुढं आलो, संकटांवर मात करून मी पुढं आलो. शाळेत उपाशीपोटी राहिलो, शाळेत उपाशीपोटी राहिलो. नव्हतो हो इतका हुशार, नव्हतो इतका हुशार. वर्गात क कधी मागे बसलोच नाही, वर्गात कधी मागे बसलोच नाही. आदर्श आदर्श म्हणून राहायला आवडत असे, मला आदर्श म्हणून राहायला आवडत असे. साधी राहणी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हेच तत्व. झोपायला जागा नसे, झोपायला जागा नसे. आले डोळ्यात अश्रू, आले डोळ्यात अश्रू. सावरून गेलो, सावरून गेलो पण अश्रूत कधी भिजलोच नाही, सावरून गेलो पण अश्रूत कधी भिजलोच नाही. येतील कधीतरी चांगले दिवस, येतील कधीतरी चांगले दिवस, म्हणून मी मनात कधी शांत बसलोच नाही, मनात कधी मी शांत बसलोच नाही. अगदी लहानपणापासूनच खूप जिद्द होती, लहानपणापासूनच खूप जिद्द होती. मी कधीतरी मोठा साहेब होईल, कधीतरी मोठा साहेब होईल. पाय दुखत होते होते पण मागे कधी वळलोच नाही, पण मागे कधी वळलोच नाही. आली संकटे वाट्याला, आली संकटे वाट्याला, पण मी झुंजत राहिलो, पण मी झुंजत राहिलो. पैसेसुद्धा पैसेसुद्धा नव्हते शाळेत जायला, पैसेसुद्धा नव्हते शाळेत जायला.
गुजरातमध्ये मोलमजुरी करून शिकलो मी. गुजरातमध्ये मोलमजुरी करून शिकलो मी. कपडे नव्हते कपडे नव्हते परिधान करायला. कपडे कपडे नव्हते परिधान करायला. फाटक्या कपड्यांवरच राहिलो. फाटक्या फाटक्या कपड्यांवरच राहिलो. लहानपणी डॉक्टर बनायचे स्वप्न होते. लहानपणी डॉक्टर बनायचे स्वप्न होते, पण फार्मासिस्ट तरी झालो पण फार्मासिस्ट तरी झालो. शेवटी आईवडिलांची स्वप्न पूर्ण केली. शेवटी आईवडिलांची स्वप्ने तरी पूर्णच केली. असा माझा हा जीवनाचा प्रवास. असा माझा जीवनाचा प्रवास. असा माझा जीवनाचा प्रवास. धन्यवाद.